अंगणवाडी सेविका मदतनीस 30 एप्रिल 2025चे सुट्ट्यांचे वेळापत्रक, म्हणजेच की जे आता तुम्हाला उन्हाळी सुट्ट्या किंवा मग इतर सार्वजनिक सुट्ट्या असतील किंवा इतर, तर त्यामधल्या जे सुट्ट्या आहेत आता ज्या तुमच्या, त्यामध्ये जे वेळापत्रक आहे ते बदल करण्यात आलेला आहे. आणि या बदलामुळेच जे सेविकाताई आहेत आणि मदतनीसताई आहे यांच्यामध्ये नाराजी व्यक्त होत आहेत. खरं पाहता सेविकाताईंना नाराजी यामध्ये होत आहे, कारण की तुम्ही बघू शकता की या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे, नेमकं कधीपासून सुट्ट्या लागणार आहे आणि आधी सुट्टी कुणाला मिळणार आहे, सेविकाताईला मिळणार की अंगणवाडी मदतनीसताईंना मिळणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि शासन निर्णय आलेला आहे, जे शासन GR आहे ते आलेलं आहे. 30 एप्रिल 2025ची ताजी बातमी आहे आणि सर्व काही आपण त्या GRमध्ये काय लिहिलेलं आहे, अंगणवाडी सेविकाताईबद्दल, कधी सुट्टी लागणार आहे, कोणत्या तारखेपासून असणार आहे आणि किती दिवस चालणार आहे सुट्टी, किती दिवसांची सुट्टी आहे, सुट्ट्यांमध्ये काही कटौती केलेली आहे का, की पूर्णच या अगोदर देत होते, जसं की दरवर्षी तुम्हाला मिळायची तर तशी तुम्हाला सुट्टी मिळणार आहे का, की त्यामध्ये काहीतरी कटौती केली आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, हेच ते शासन निर्णय आहे आणि हा जो GR आहे हा तुम्ही बघू शकता, दिनांक 28 एप्रिल 2025चा GR आलेला आहे आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग, तर यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि इथं प्रति बघा, विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग, सर्व 6 विभाग, तर 6 विभागांसाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता 28 एप्रिलचा हा शासन निर्णय आलेला आहे. विषय बघा काय आहे, विषय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी बाल विकास प्रकल्पात, नागरी बघा, नागरी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत. तर बघा, उन्हाळी सुट्टी तर मंजूर झालेली आहे 2025-26ची, आणि जे नागरी प्रकल्पातील आहेत ह्या यांच्यासाठीची ही उन्हाळी सुट्टी आहे. या अगोदर मी तुम्हाला ग्रामीण भागातील जे उन्हाळी सुट्टींबाबत जे परिपत्रक आलं होतं अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये किती सुट्ट्या मिळालेल्या आहेत आणि कोणत्या तारखेपासून मिळालेल्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघून घ्या.
तर इथं खाली बघा काही संदर्भ दिलेले आहेत दोन, आणि या संदर्भानुसारच बघा दुसऱ्या नंबरचं बघा, माननीय आयुक्तालयाचे पत्र क्रमांक आणि अंगणवाडी का उन्हाळी सुट्टी 24 2024-25 2037 दिनांक 15/4/2025. तर ह्या सर्व यांचे जे संदर्भ आहेत या संदर्भानुसारच हे जे नवीन GR आहे हा काढण्यात आलेला आहे. तर आता इथं बघा शासन निर्णय काय आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 चे शासन परिपत्रक दिनांक 29/4/1991 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2025-26 या वर्षात उन्हाळी सुट्टी मंजुरीचे आदेश आपल्या स्तरावरून निर्गमित करण्याबाबत वरील संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपणास कळवण्यात आलेले आहे. त्यास अनुसरून कळवण्यात येते की माननीय सचिव महिला व बाल विकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28/4/2025 रोजी आयोजित बैठकीमध्ये काही जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी विनंती केली आहे की अशा जे FRS तपासणीचे कामकाज सुरू असल्याने सध्या बघा सध्या काय आहे, FRS प्रणालीचे जे कामकाज आहे ते तपासणीचे कामकाज सुरू असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सन 2025-26ची उन्हाळी सुट्टी मंजूर करताना सर्वप्रथम अंगणवाडी मदतनीस यांना दिनांक 2/5/2025 ते 17/5/2025 पर्यंत 16 दिवसांची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात यावी व त्यानंतर अंगणवाडी सेविका यांना दिनांक 19/5/2025 ते 3/6/2025 पर्यंत 16 दिवसांची उन्हाळी सुट्टी मंजूर करावी. तर बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या वरील मागणीनुसार नागरी प्रकल्पात वरीलप्रमाणे अंगणवाडी मदतनीस व सेविका यांना उन्हाळी सुट्टीचे आदेश आपल्या स्तरावरून निर्गमित करावेत. तथापि सेविका व मदतनीस यांना सदरची सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी. कैलास पगारे आहेत आयुक्त आणि यांच्याकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा काय म्हणत आहेत ते <clears throat> शासन निर्णयामध्ये की जे अधिकारी आहेत जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी विनंती केलेली आहे की सध्या FRS system जे असतात तपासणीचे काम सुरू आहे आणि ते काम सुरू असल्यामुळे अंगणवाडी सेविकांना जे आणि मदतनीसांना जे सुट्टी आहे उन्हाळी सुट्टी, त्यांना सर्वात आधी मदतनीस यांना सुट्टी द्यावी, कारण की FRS प्रणालीचं जे काम आहे ते सेविकाताईच करू शकतात, त्यांनाच करावं लागणार आहे. कारण की FRS system आणि त्याचबरोबर THR वगैरे वगैरे हे सर्व जे कामी असतात ही पोषण ट्रॅकर ॲपमध्येच करावी लागत असतात आणि पोषण ट्रॅकर ॲप जे आहे हे हाताळणीचं काम सेविकाताईच करतात आणि म्हणून आता ते तपासणीचं काम सुरू असल्यामुळे सेविकाताईंना लवकर सध्या सुट्टी देऊ नका, म्हणजे या त्यांच्या अगोदर ते 15 दिवसात 16 दिवसात ते कामं पूर्ण करतील त्या, म्हणजे त्यांच्या अगोदर आता अंगणवाडी मदतनीसताई यांना सुट्टी देण्यात यावी असे प्रकल्प अधिकारी यांनी सांगितलेले आहे. आणि सेविकाताईंना त्यांची सुट्टी झाल्यानंतर मग सेविकाताईंना सुट्टी देण्यात यावी, म्हणजे तोपर्यंत 15-16 दिवसामध्ये ते पोषण ट्रॅकरचं जे काम आहे FRS तपासणीचं ते सर्व होणार आहे. तर अशामुळे काय आहे की आता सेविकाताईंमध्ये नाराजी व्यक्त होत आहे, त्यांना नाराज त्या झाल्या आहेत, कारण की त्यांची जी आधी सुट्टी मिळायची त्यांना ती आता नंतर मिळणार आहे, कारण की मदतनीस ताईंना आता सर्वात आधी सुट्टी मिळणार आहे. तर त्यांना सुट्टी कधी मिळणार आहे? 2/5 म्हणजे 2 मे 2025 पासून ते 17 मे 2025 पर्यंत 16 दिवसाची सुट्टी, उन्हाळी सुट्टी आता मदतनीस ताईंना मिळणार आहे सर्वात आधी. आणि जी सेविकाताईंना आहे ते 19/5/2025 ते 3/6/2025 पर्यंत अशी टोटल 16 दिवसांची सुट्टी त्यांना मिळणार आहे. कारण की फक्त बदल हा झालेला आहे की अंगणवाडी सेविकांना अगोदर सुट्टी मिळायची ती आता त्यांना न मिळता मदतनीस ताईंना अगोदर सुट्टी मिळालेली आहे, 16 दिवसांची उन्हाळी सुट्टी. तर तोपर्यंत जे सेविकाताई आहेत ते त्यांचे कामकाज पूर्ण करतील. जे पोषण ट्रॅकर ॲपमधील त्यांचं कामकाज सांगितलेलं आहे, FRS तपासणीचं काम बाकी आहे ते पूर्ण तोपर्यंत ते पूर्ण करून घेतील आणि नंतर मग त्यांना सुट्टी मिळणार. तर अशा प्रकारचे बदलाव या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.